अकोल्यामध्ये एक विचित्र अपघाताची घटना घडली. एका वीस फूट विहिरीत बाप लेक पडल्यानंतर त्यांना वाचवण्यासाठी मोठे प्रयत्न करावे लागले. मात्र हा अपघात विचित्र पद्धतीनं झाल्यानं मोठी चर्चा आहे. अकोल्यातल्या गौरक्षण रोडवर साईबाबा मंदिर आहे. या मंदिराच्या बाजूला एक विहीर आहे. विहिरीच्या आसपास टाईल्स लावले आहेत, ज्यावर आबालवृद्ध सगळेच बसतात. कालही जेव्हा प्राध्यापक असलेले योगेश अग्रवाल आपल्या तीन वर्षाच्या मुलीसोबत इथं बसले होते, तेव्हा अचानक जमीन खचली, टाईल्स खचल्या आणि हे दोघेही बापलेक थेट विहिरीत कोसळले. विहीर कोरडी होती, त्यामुळे मोठा अनर्थ टळला. अचानक घडलेल्या या घटनेनं लोक तिथं जमा झाले आणि या दोघांना वाचवण्याचे प्रयत्न सुरू झाले. आधी योगेश यांच्या तीन वर्षाच्या चिमुकलीला बाहेर काढण्यात आलं. मात्र योगेश यांना बाहेर काढण्यासाठी अखेर विहिरीबाहेर बांधलेली संरक्षक जाळी कापावी लागली. सुदैवानं या दुर्घटनेत जीवितहानी झाली नाही. योगेश अग्रवाल आणि त्यांच्या मुलीला थोडी दुखापत झाली आहे. या दोघांना बाहेर काढण्यासाठी तीन तास प्रयत्न सुरू होते. या निमित्तानं निकृष्ट बांधकामाचा आणखी एक नमुना समोर आलाय. सोबतच जमीन खचल्यानं झालेली दुर्घटना चर्चेचा विषय ठरतीये. अकोल्याहून प्रज्ञानंद थोरात, लोकमत डॉट कॉम.